नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Chala tar mag. सध्या आपण आलेलो आहे धाराशिव पासून अवघ्या 25 किलोमीटर अंतरावर असणारं हे चोराखळी गाव. या ठिकाणी हे गाव म्हणजे अहिल्यादेवी होळकरांचं जन्मगाव समजलं जातं. अहिल्यादेवी होळकरांनी त्यांच्या हयातीमध्ये बऱ्याचशा मंदिरांचा जीर्णोद्धार केला. त्यापैकी हे असणारं या चोराखळी गावातीलच हे एक वाद्रेश्वराचं आणि पापनाशाचं मंदिर, तिथे आपण आता भेट देणार आहोत. Chala tar mag. Dharashiv शहरापासून अवघ्या 25 किलोमीटर अंतरावरती असणार हे गाव व धुळे संभाजीनगर महामार्गावरती असणारं हे चोराखळी एक छोटंसं गाव या ठिकाणी आपण आज भेट देणार आहोत.
त्याच्यापेक्षा जुनं.
चोराखळी गावापासून अवघ्या 1 ते 2 किलोमीटर अंतरावरती असणार हे पापविनाश मंदिर. पापनाश मंदिराच्या अलीकडेच डाव्या बाजूला आपल्याला पापनाश टेंबी नावाची टेकडी पाहायला मिळते. चोराखळी येथील पापनाश मंदिर अतिशय निसर्गरम्य वातावरणात असून या ठिकाणी पापनाश टेंबी म्हणून ही टेकडी सध्याला आहे. तर या टेकडीविषयी एक आख्यायिका आहे, ते येथील ग्रामस्थ आपल्याला समजावून सांगतील.
ही जी पाठीमागे पापनाश टेंबी आहे त्याचं महत्व की पूर्वी एक गाय आणि वासरू तिथं बाहेर चरा येत होतं एका शेतकऱ्याच्या रानात. शेतकऱ्याच्या रानात येत असताना ती धान खायचं, ही खायचं, ती खायचं. शेतकऱ्यानं नजर राखली रात्री आणि त्या गाईच्या मागं टेकली, ते गाईच्या मागच आले. तर टेकडीमध्ये गाय शिरल्यानंतर एक मध्ये जी गोसावी होते ती तसंच गायच्या मागे गेला, ती टेकडीमध्ये शेपूट धरून गेल्यावर नंतर त्यांनी हे केलं, म्हणले तुमची गाय रोज येते म्हणले आमचं धान खाते, धान खाते म्हणल्यावर ती म्हणले धान खाते ठीक आहे म्हणले, तुम्हाला काय म्हणले मागायची मागा भरून देतो आम्ही. तर त्याने ती त्याच्या खांद्यावर घोंगडं होतं, घोंगडं त्याने ती जी त्या गाईचं शेण हे पडलेलं होतं त्याने ती गोळा केलं आणि भरून दिलं. जा म्हणले ही बांधून गटोडं बांधून उचलून दिलं. आणि घेऊन आल्यावर ते ती म्हणले घरी नेल्याशिवाय काय खोलू नका, खोलू नका म्हणल्यावर त्यानं नाही म्हणला, त्यानं घेतलं, आला बाहेर आणि घराकडे जायच्या ऐवजी इथं बाहेर आल्यावरती म्हणला काही ओझं एवढं मोठं दिलं म्हणला, आणि खाली टिकवलं, खोललं, खोललं तर सगळं काळं कोळसं ते दिसायला त्याला. मग ते म्हणला काय कोळसायचं म्हणून असं करून उचलून दिलं आणि घराकडे गेला रात्रीच्या 12-1च्या टायमिंगमध्ये. घरी गेल्यावर म्हणला बायकोला की ही म्हणला सगळं गाई आली होती धानात, मी गेलो त्यांनी अशा गावऱ्या शेणाच्या म्हणून बांधून दिला, मला ओझं जुने झाला, मला दिलं उंचून मला तिथं काळं कोळस सगळं म्हणला. मग बायको म्हणले बघू कुठं आहे काय दाखवा, कशात आणलं होतं बांधून. ती घोंगडी त्याला अशी करून अशी झाडली, पसरलं तर असला एक सोन्याचा गोळा खाली दिसला त्याला, त्या बायकोला. अहो म्हणली ही सोन आहे की म्हणली चमचमा चमकाय लागलंय. तर तिने दोघं नवरा बायको आली, बघते तर हिथं काय सगळा खडक काळा भकार झालेला दिसत, ती जिथं उजळलं तिथं सगळा खडकच काळा भकार. असे टेकडी, ह्या टेकडीचं महत्व आहे पापनाश टेकडीचं.
स्थानी सांगितलेलं हे होतं पापनाश टेंबीचं महत्व. आता या ठिकाणाहून आपण थेट जाणार आहोत ते पापनाशाच्या मंदिराकडे. Chala tar mag. सध्या आपण आलेलो आहे पापनाशाच्या मंदिरासमोर. प्रभू श्री रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेलं असं हे मंदिर, वास्तुकलेचा अद्भुत नमुना असणार हे मंदिर आपण आता मधून पाहतोय. मंदिराच्या आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला प्रशस्त असा मंदिर परिसर दिसतो. मंदिराच्या दोन्ही बाजूस आपल्याला भाविकांसाठी असा सुसज्ज व प्रशस्त आणि स्वच्छ असा हा सभामंडप आपल्याला दिसून येतो. लोकसंख्येच्या मानानं छोटंसं असणारं हे गाव मंदिराच्या महात्म्यानं व येथील ऐतिहासिक दृष्टिकोनातून पूर्ण महाराष्ट्रावर प्रसिद्ध आहे. पूर्वी या गावाचं नाव सोनखळी असे होते, परंतु काही अपभ्रंशामुळे या गावाचं नाव चोराखळी असे पडले गेले.
या मंदिरामध्ये मुख्य महादेवाच्या पिंडीऐवजी आपल्याला पांडुरंगाची व तसेच इतर देवी देवतांची मूर्ती तसेच प्रतिमाही पाहायला मिळतात. मंदिराचा गाभारा देखील अत्यंत नयनरम्य व वास्तुकलेचा अद्भुत नमुना आहे व मध्येच सुंदर अशी मनमोहक अशी महादेवाची पिंडही आपल्याला पाहायला मिळते. या महादेवाच्या पिंडीचं दर्शन घेऊन आपण थेट निघतोय ते मागील बाजूस असणाऱ्या पुष्करणीकडे. हे मंदिराची मागची बाजू. या ठिकाणी आपल्याला पुष्करणी पाहायला भेटते. या ठिकाणी बारव आहे. तसेच या बारवाच्या मधोमध वाद्रेश्वराचं एक छोटंसं मंदिर आहे आणि या ठिकाणी बऱ्याच संतजनांच्या समाधी तसेच आपल्याला इथे भक्तनिवासी पाहायला भेटतो. या ठिकाणी इथे वाहणारं सतत पाणी 12ही महिने जेव्हा तुम्ही येताल त्यावेळेस कितीही दुष्काळ असला तरी या ठिकाणी पाणी आपल्याला दिसतंच. तर या ठिकाणी आपण जातोय ते वाद्रेश्वराच्या मंदिराकडे. या बारावाच्या मधोमध असणारे वाद्रेश्वराचं मंदिर खूपच नयनरम्य असणारं हे ठिकाण आता आपण पाहतोय. या बारवाच्या बाजूलाच आपल्याला नागदेवतेचं सुंदर असं एक शिल्पचित्र पाहायला भेटतं. त्याच्या बाजूनेच आपण पाहू शकताय की अतिशय योग्य प्रकारे नक्षीकाम केलेले असे बरेचसे आपल्याला शिलालेख किंवा मूर्तिकाम आपल्याला केलेलं आढळतं. या ठिकाणी बऱ्याच अशा मूर्ती आहेत. या ठिकाणी छान असं गोमुख आहे. त्या गोमुखाच्या बाजूलाच आपल्याला सुंदर असं नक्षीकाम केलेलं पाहायला मिळतं. या ठिकाणी महादेवाची आराधना करतानाचे बरेचसे या ठिकाणी आपल्याला चित्र पाहायला भेटतात. देवांच्या मूर्त्या या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतात. खूपच असं नयनरम्य असं हे वातावरण या मंदिरास लाभलं गेलेलं आहे. चैत्र शुद्ध द्वादशी ते चैत्र शुद्ध चतुर्दशी या दरम्यान या पापनाशाच्या मंदिराचा मोठा उत्सव साजरा केला जातो व चैत्र शुद्ध पौर्णिमेला इथे मिरवणूकही काढण्यात येते. त्या दरम्यान इथे मोठा असा उत्सव साजरा केला जातो. या मंदिरातील मोठ्या या कड्या यांच्याविषयी एक आख्यायिका आहे की महाप्रसादाला ज्यावेळेस यात्रेच्या वेळेस यामध्ये महाप्रसाद तयार केला जातो त्यावेळेस कितीही भाविकांची गर्दी झाली तरी प्रत्येक भाविकापर्यंत प्रसाद हा पोचलाच जातो.
तर हे होतं धाराशिव जिल्ह्यातील चोराखळी गावातील पापनाश मंदिर. आणि एक ऐतिहासिक दृष्टीनं, पौराणिक दृष्टीनं आणि पर्यटनाच्या दृष्टीनं असं हे नयनरम्य वातावरण, इथलं नयनरम्य मंदिर, या सर्वांचा आपण आपल्या आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहतच आहात आणि पुन्हाही पाहत राहा. धन्यवाद.
तर नमस्कार मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव काय आहे? Chala tar mag.